जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा, तालुका भोर, जिल्हा पुणे. बाल आनंद मेळावा. शाळेमध्ये भरली खाद्य जत्रा आणि आठवडी बाजार. मुलांनी खाद्य जत्रा बेंचवर भरवली. सर्व पदार्थ ओळीने मांडले. या बेंचच्या जवळच भाजी मंडईसुद्धा भरवली. त्यांच्या असणाऱ्या दुकानाच्या पाट्या पहा. त्याचप्रमाणे वेगवेगळे केलेले बोर्ड बघा. त्यांनी तयार केलेल्या किमतींचे बोर्ड बघा. अतिशय चांगल्या पद्धतीने शिस्तबद्ध असं हे वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. या बाजारामध्ये माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी तुफान गर्दी केली. बघता बघता बाजार भरला. मग झाली पैशांची देवाणघेवाण, वस्तूंची देवाणघेवाण, मनातल्या मनात होणारी आकडेमोड, त्याचप्रमाणे मोजमाप. अगदी इयत्ता दुसरीपासून सातवीपर्यंतचे विद्यार्थी यामध्ये सामील होते. मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल इथे विद्यार्थ्यांनी केली. व्यवस्थित मोजून देणे, पैसे व्यवस्थित घेणे, वजाबाकी करून राहिलेले पैसे देणे अशा पद्धतीच्या क्रिया अगदी झटपट होत होत्या. मग कशासाठी पाहिजे अगदी आवर्जून भरवलेला गणिताचा वर्ग? इथे अगदी सहज हसत खेळत आनंदी वातावरणात स्वतः अनुभव घेत विद्यार्थी या बाजारभावामध्ये रमून गेलेले आहेत आणि गणित कुठेही न चुकता चांगल्या पद्धतीने गणितं करून स्वतः अनुभूती घेत आहेत. खरोखर हे घेतलेला अनुभव आणि हे शिक्षण विद्यार्थी कधी विसरू शकतील का? कधीच नाही. आम्ही शिक्षक लोक देखील अशा प्रकारचे अनुभव विद्यार्थ्यांना देण्यासाठी विविध प्रकारच्या संधी शोधत असतो आणि विद्यार्थ्यांना त्या उपलब्ध करून देत असतो. कमीत कमी भांडवल गुंतवून मिळालेला भरघोस फायदा, नफा या खेळातून या विद्यार्थ्यांनी मिळवला. रिंग टाका आणि बक्षीस जिंका अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे की रिंग त्या वस्तूंमध्ये बसतच नाही. त्यामुळे कमीत कमी भांडवलामध्ये या विद्यार्थ्यांनी भरपूर नफा कमवला. अशा प्रकारचे विविध खेळ देखील आमच्या या आठवडी बाजारामध्ये होते.
आमचा हा व्हिडिओ आवर्जून बघा. आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.